हाय हॅलो, कशा आहेत सगळे? तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज होती शिवानीची, म्हणजे आहे आज शिवानीची engagement. तर त्याच्या इकडे सगळीकडे तयारी चालू आहे. इथं सगळ्या माझ्या चुलत्या आहेत ज्या की स्वयंपाक करू लागलेल्या आहेत. आणि हे आहेत माझे आजोबा आणि ही आहे मामाची मुलगी, मोठी मुलगी. मामा पण येणार आहेत, त्यांच्या मुली आल्या आहेत पुढे. आणि इथं असं आमचं जे जो मंडप होता तो टाकून झालेला होता. बाहेर असं बॅनर लावलं होतं, साईडने पॅक करून टाकलं होतं सगळंच. मी तुम्हाला आता आतमध्ये नेते. बलाडे आणि धावारे हे आहेत आमचे आडनाव दोन्हीकडचे. मध्ये इथं आप्पा बसले होते खुर्च्यांवर आणि इकडे बाहेर पण चूल मांडली होती, कारण बाहेर पण स्वयंपाक करायचा होता. बाहेर भाजी टाकायची होती आणि आतमध्ये चपात्या करायच्या होत्या. तर त्याच्या इथे सगळी तयारी चालू होती. आणि आप्पा म्हणत होते त्या बॅनरवर दोघांचं एज्युकेशन का नाही लिहिलं, तर ते ते पत्रिका नाहीये ना, ते असंच बॅनर लावलेलं, त्याच्यामुळे त्याच्यावर लिहिलं नव्हतं. पप्पा आता इथं सगळीकडे ना चटया आतरत होते, कारण पाहुणे खूप जास्त असणार आहेत, तर खुर्च्या पुरणार नाहीयेत बसायला, त्याच्यामुळे खाली पण चटया आतरल्या होत्या, त्याच्यावर पण बसायचं होतं. आणि इकडं चालू होती बाहेर आता भाजीची तयारी, मावशी करत होती भाजी आणि ही माझी चुलते ती करत होती पोह्याची तयारी. तर इथं बटाटे वांगे सगळं आम्ही कट करून घेतलं होतं. मी, मावशीनं आणि कोमलनं आम्ही तिघीने सगळं कट केलं होतं. वाटण वगैरे घरीच कुटलं होतं खलबत्त्यामध्ये, कारण इथं गावाकडं आमच्याकडं हे नव्हतं, मिक्सर नव्हतं, त्याच्यामुळे खलबत्त्यातच सगळं वाटण इथे कुटून झालं होतं. आणि इथं पोहे करायचे होते, तर पोह्यामध्ये इकडं साखर टाकायची होती, तर ते मी आणली होती. आणि इथं चुलते जे आहे ते पोहे काय म्हणतात त्याला ओले करून घेतले होते, त्याच्यात टाकली होती मी साखर. आणि मध्ये बघायचं सगळेजण काय करायलेत. पलक mahi ला आणि पिल्लूला चिप्स खाऊ घालत होती, चिप्स आणि पॉपकॉर्न. इथं हा आहे माझ्या मावशीचा मुलगा. माझी पण आंघोळ झाली होती, ओमकारची आणखीन आंघोळ झाली नव्हती. मी इथं बसले होते मोबाईल बघत, कारण आता दुसरे पण काम आहे. तर पिल्लूला पण आंघोळ घालायची होती. नंतर पिल्लूला आणि mahi ला दोघाला पण आंघोळ घातली आणि त्या दोघांना पण झोपवलं होतं. mahi जरा लईच तिथं चिडचिड करत होती, कोणाकडेच जात नव्हती, तिला फक्त मीच पाहिजे होती. तर आता पोहे पण झालेले आहेत, आता आम्ही सगळेजण खाणार आहोत पोहे. आणि ह्या काय त्या प्लेट आहेत जे की एकदाच यूज करून आपण टाकून देऊ शकतो, तर त्याच्यामध्ये घेतले होते. पण एका प्लेटमध्ये असं वाटत होतं की किती प्लेट आहेत, पण ते एकच प्लेट होती. इकडे आमचे मिस्टर पण होते बसलेले, त्यांची पण आंघोळ वगैरे झाली होती. आणि आतमध्ये ओमकार, प्रतीक आणि मामाच्या दोन्ही मुली मिळून फुगवत होते फुगे, कारण डेकोरेशन आणखीन करायचं राहिलं होतं थोडंसं. तर इथं पिंक आणि ब्ल्यू <laughs> असं वाटत होतं की इथं काय जेंडर रिव्हीलचा कार्यक्रम आहे का काय, इथंही पिंक आणि ब्ल्यूचं फुगे ह्यांनी फुगवायला घेतले होते. आणि आता मी पण घेते पोहे खाऊन, मला पण काय ते सकाळी भूक लागली होती. इथं मी आज घातली होती साडी.
आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला माझे सगळे रिलेटिव्ह दिसणार आहेत. हे आहेत, ही आहे पलक, ती आहेत माझे आजोबा, ती आहे मावशीची मुलगी, ती आहे बहीण, प्रतीक आहे, त्यांनी आहेत आणि हे आहेत आजोबा आणि ती आहे मावशीची सॉरी मामाची मुलगी. आणि इकडे आमचं पिल्लू कसं तयार झालंय आणि इकडे मी पण आता तयार झाले होते. आमचं पिल्लू पण छानपैकी तयार झालं होतं. कसे दिसायले मी आणि आमचं पिल्लू कमेंटमध्ये नक्की सांगा.
ए पिल्लू, काय चाललंय तुझं मध्ये मध्ये? इकडे बघ. इथं शिवानीचं डोकं विसरायला लागले आणि इथंच खेळायला लागली ही पोगडी, इथंच खेळायला लागली ही पोगडी, ही पोगडी. मम्मा.
आता इकडे बघा आमची शिवानी कशी दिसायला लागली मस्तपैकी. <laughs> पण तिचा मला फुल फायनल लुक जो आहे तो व्हिडिओ काढताच आला नाही, कारण मी बाहेर गेले बाहेर होते त्याच्यामुळं. इकडे बघा शिवानी कशी दिसायला लागली आणि नेमका इथं अंधार होता त्याच्यामुळे एवढे व्यवस्थित दिसत पण नव्हतं.
फोटो काढ म्हणा मामा आमचा.
तर आता ना मुलाकडचे सगळे पाहुणे वगैरे आले होते आणि आमच्याकडचे पण यायला हळूहळू चालूच होतं. आता तिथं गेटपाशी आत्या आलेल्या आहेत माझ्या. तर इथं सगळेजण बसले होते. ह्याच्यापैकी मुलगा कोणता आहे <laughs> ते आता तुम्हाला पुढे कळणारच आहे. हे सगळे असे पाहुणे इथं बसले होते आणि आमचे मिस्टर आणि कोमलचे मिस्टर म्हणजे आमची दाजी बघा इकडं दोघ जण उगं सांदीला जाऊन बसले तो कोपऱ्यात.
हे यांना जाऊ द्या.
तो काय आमचे दाजी इथं कोपऱ्यात येऊन बसलेत गपचिप, पाहुण्यात बसना गेले तर. इकडे बघ, अहो इकडे बघ, इकडे बघा.
हा, काय करायचं ना?
थोडं थोडं आमच्या पूर्वीसाठी दोन शब्द.
मान्य, मग तुम्ही व्हिडिओमधून इथे आलात, तुमच्या सर्वांचं धन्यवाद.
आमच्या
आणि आले तसं बडशप खाऊन जावं,
कोण
बाकीचं नका, तुम्ही <laughs> भेटणार नाही सध्या.
काय भेटणार नाही.
तुमच्या मनाच्या भावना आमच्या ऑडियन्स पर्यंत पोहोचल्या. Thank you thank you thank you दादा, बाय बाय.
पोहोचल्या ना, निघा तुम्ही आता इथं, इथं थांबू नका तुम्ही.
चला आपण भेटूया उद्याच्या भागात.
नेक्स्ट.
बाय.
आणि इथं चालू आहे आता सुपारी फोडण्याचा कार्यक्रम. मुलाकडचे सगळे पाहुणे आणि मुलीकडचे सगळे असं सगळं मिळून इथं सुपारी फोडतात, एकावर एक सुपाऱ्या ठेवून. आणि इथं सगळं डिस्कशन चाललं होतं की काय काय करायचं, कोणी कोणी काय काय करायचं, हे सगळं बोलत होते सगळ्या पाहुण्यांमध्ये. ते सगळं बोलून इथं आता फोडायची होती सुपारी. मुलाला लग्नामधले ड्रेस आणि लग्न मुलीकडं हे सगळं असं इथं चर्चा चालली होती. इथं माझे मामा आहेत, चुलते आहेत आणि इकडं मुलाकडचे वडील आहेत, भाऊ आहेत, इथं सगळेजण आहेत. आणि ही आता सुपारी फोडणार आहेत. हाताने एकाच ह्याच्यात <laughs> फोडायची असती सुपारी.
आता फोडा
ट्राय मारून बघा जमतं.
फोडा फोडा.
आता जोरात.
चांगला दणका देऊ, घाबरत मारू नका. लय लय बाबा आता.
फुटले फुटले.
थांबा थांबा.
घ्या इकडे, दगड घ्या, दगड घ्या.
आणि एक
हा. नाही नाही, ते फुटण्यासारखे नाही तुपाले.
तर आता चालू झालेला आहे कार्यक्रम.
आयुष्यमान सिद्धार्थ, आयुष्यमान रामनाथ बुवाजी बलांडे, मुक्काम पोस्ट देवळा, तालुका अंबेजोगाई, जिल्हा बीड. नियोजित वधू आयुष्यमती शिवानी, आयुष्यमान भीमराव भानुदास ढावारे, मुक्काम पोस्ट माळकरंजा, हल्ली मुक्काम पवसवाडी, लातूर यांची तृतीय कन्या यांचा या ठिकाणी साक्षीगंधाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. सर्वप्रथम आज नियोजित धारक यांचे आई वडील यांना विनंती करतो की त्यांनी धम्मपीठावरती यायचंय आणि आपले आदर्श यांचं पुष्पानं, दीपानं आणि धूपानं या ठिकाणी पूजन करून घ्यायचंय. विधी पार पडेपर्यंत डोक्यावरील टोपी फेटा काढून ठेवायचा आहे, पायातली पादत्राणे काढून ठेवायचे. त्यांनी देखील येऊन आपले महापुरुष यांचं या ठिकाणी पुष्पानं, दीपानं या ठिकाणी पूजन करून घ्यायचंय. यानंतर नियोजित दीपानं धूपानं या ठिकाणी पूजन करून घ्यायचंय. बुद्धं नमामि. बसायला नसेल तर राहू दे. हा, बस.
धम्मं नमामि, संघं नमामि. यानंतर आपण त्रिशरण आणि पंचशील सामूहिक पद्धतीने आपण या ठिकाणी ग्रहण करायचं. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणे सिक्खापदं समाधियामि. अदिन्यदाना वेरमणे सिक्खापदं समाधियामि. चौदा सतरा एकोणीस वर यांना
सिद्धार्थ, तुम्ही इकडून या त्या साईडला.
अंगठी घालून त्यांचं स्वागत करायचं आणि सर्वांनी टाळ्याच्या रूपाने त्यांना आशीर्वाद द्यायचे.
अंगठी दिसली पाहिजे दिदी, धर
नियोजित वर यांना वर वर यांना विनंती करतो की त्यांनी नियोजित वधू यांच्या देखील बोटामध्ये अंगठी घालून त्यांचं स्वागत करायचे आणि आपण देखील टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करायचं.
घाला. एक हात खाली असा हात. हा, बस. इकडे समोर थांबा. हम्म. टाळ्या वाजवा.
तर एकमेकांनी स्वागत देखील केलेलं आहे.
तो ये हमारा खेत है पूरा. खेत को दिखाओ, खेत को.
हाँ।
हाँ, खेत को. हाँ हाँ, हमारा खेत है उधर.
जहां तक नजर जाती है उधर तक हमारा खेत.
हम हम सुबह सुबह आते हैं हमारे खेत को देखने.
क्या करने क्या करने आते सुबह सुबह?
खे, खेत को दिखाने हम आते हैं.
हाँ, दिखाने आते.
आ, देखो ये हमारी बहन है और ये हमारी हमारी बच्ची है, हमारी बच्ची अच्छी दिखती है ना, कैसी है?
ओमकार.
ए तो का ये देखो कितना गाइस बड़ा है जवारी का, आ, क्या बोलते हैं उसको, कनिस.
कनिस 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 म्हणतात का त्याला?
कनिस आय, कैसा है?
ये बोले तो ज्वारी का झाड है, ज्वारी का झाड.
हाँ, तो तो मिलते हैं परसों के vlog में, बाय.
रक्षन्तु सर्व देवता सर्व संघानुभावे.
फोटोशूट चालू आहे, फोटोशूट. माऊचं फोटोशूट चालू आहे बाबा, तिकडं फोटोशूट चालू आहे बघा. कुठे बसली बाबा तू? शेतात. बघा कसे बसली पंचर शेतात. आमचं माती खेळत आहे तिथं, मातीच नाही खेळाय आम्हाला कसलीच. अगं तुझ्या समोरची खिडकी, तिच्या समोरच काय आहे तुझं? होय रिद्धी, लय आगाव आहेस ग तू. हम्म?
काय रे बाळा ते? आहा, माती खेळायची तुला mahi? माती खेळायची तुला? आ? मातीत खेळायचं तुला? हो हो, मातीत खेळायचं मौला माझ्या. टाकून दे, टाकून दे, आ, टाकून द्या, टाकून द्या बाबा, टाकून द्या. छी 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 छी. ऐ काय? छी छी बाबा, छी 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 छी. तो मामाला मोबाईल घेऊन, तो मामाला. चल म्हणा, चल आमचे फोटो काढ, चल चल चल. आपण आता शिवानीच्या सासरकडून काय काय सामान आलंय तिच्यासाठी ते बघू.
बघून झाल्यास.
ओके, ओपन ओपन माऊ बॉक्स ओपन कर. हा बरं बाळा, टिकल्याचं पॉकेट आणखीन एक आहे. हे असले दोन टिकल्याचे पॉकेट आलेले आहेत. तेलाची बॉटल, ह्या आहेत वेलवेटच्या बांगड्या, क्लिनिक प्लस शॅम्पू, शॅम्पू बी दिलाय शिवानी तुला, नेल पेंट, कंगवा, sari pin, Pond's powder, rose water, मेहंदीचा कोन, ह्याला काय म्हणतात का, makeup kit, makeup kit, face wash हिमालयाचा, एक क्लचर, एक फेअर अँड लवली आणि ह्या साडीच्या पिना आणि हे एक रबर आणि हे एक काजळ, ही एक लिपस्टिक.
ओके
चैन दाखव शिवानी तुझं, चैन दाखव, अंगठी दाखव,
आता घेतलं का कशावर?
अंगठी दाखव.
आता घेतलं?
आणि शिवानीला ही केलेली आहे अंगठी बघा.
आता का अगोदर दिले.
हे असलं केलेलं आहे चैन चांदीचं. ही एक आणखीन एक जोड असेल.
थोडं नाव पाहिजे.
ही आहे चैन.